ठाकरे थंड डोक्याने लोकसभेप्रमाणे विधानसभा काढतील. लोकसभा विधानसभा पॅटर्न वेगळा असतो हे काँग्रेसवाल्यांना सांगण्याची गरज नाही. ठाकरे संगतीला येऊ शकतात, तसे संगत सोडू शक सुद्धा शकतात. आता या आडमुठ यात आडमुठे कोण याचे ज्याने त्याने संशोधन करावे. काँग्रेसने हट्ट सोडला नाही तर ठाकरे वेगळा विचार करू शकतात. भाजपला हेच हवे आहे. ठाकरे भाजपसोबत गेल्यास त्यांना शिवसेना पक्ष व चिन्ह पुन्हा मिळू शकते. अशा वेळी त्यांचे खासदार सोळा होऊ शकतात आणि महाराष्ट्रात ठाकरे टॉपवर राहू शकतात, जे की आता काँग्रेसवाले स्वतःला म्हणवून घेत आहेत. अशा वेळी शिवसेना दीडशे ते एकशे साठ जागा व भाजपला एकशे अठ्ठावीस ते एकशे अडतीस जागा मिळू शकतात. हे दोघं एकत्र लढू येऊन ते पुन्हा एकदा महायुती म्हणून लढू शकतात. हे आकलनापलीकडले असले तरी व्यावहारिकदृष्ट्या संभव होऊ शकते. जे लोकसभेला झाले असते तर काँग्रेस राष्ट्रवादी भुईसपाट झाली असती. येथे ठाकरे पुन्हा मित्रपक्षांना सोबत घेऊन अनेक तरुण चेहऱ्यांना मुंबईत मंत्रालयात पाठवू शकतात. बहुजन समाज ठाकरेंना नेता समजतात. ते कोणत्या आघाडीसोबत जातात त्याला फार किंमत राहत नाही. अशावेळी ठाकरेंचे एकशे तीस आमदार निवडून येऊ शकतील. भाजपचे शंभर आमदार निवडून येतील. जर एकमेकांचे पाय खेचले नाहीत तर हे असंभव आहे. काँग्रेस राष्ट्रवादीचा पूर्ण सफाया होऊन जाईल. ठाकरेंनी थंड डोक्याने लोकसभा काढली तर थंड डोक्यानेच ते विधानसभाही काढू शकतात. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.